नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पंकजा मुंडे यांचा लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव जिवारी लागल्याने अंबाजोगाई तालुक्यातील ऊसतोड कामगार युवक पांडुरंग रामभाऊ सोनवणे यांनी आत्महत्या केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. त्यानंतर आता पंकजा मुंडे यांनी स्वतः ट्विट करत म्हटले आहे, कोणी माझ्यासाठी जीव देणे कळतंय का किती कठीण आहे माझ्यासाठी. मला प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटत आहे. मी स्वीकारलेला पराभव आणि पचवला देखील आहे. तुम्ही देखील पराभव स्वीकारा आणि पचवा, शांत व सकारात्मक राहा, अशा प्रकारचं त्यांनी ट्विट केलं आहे आणि कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की तो पराभव आपल्याला लागलेला आहे जिवारी, तो पचवून घ्या. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र.